नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार, माझं नाव तेजस दिनकर खाटाणे, राहणार सावखेडगंगा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर, तुम्ही हा जो GM सीडचा कांदा केला होता राजवर्धन व्हेरायटी, याच्याविषयी तुमचा शेतकरी बांधवांसाठी अभिप्राय सांगा.
सांगायचं म्हणजे या कांद्याला डबल पत्ती आहे, कलर एकदम गुलाबी आहे. आणि आम्ही हा कांदा मार्च महिन्यात साठवला होता, तर आज 10 सप्टेंबर तारीख, आजही जसं साठवला तसाच आहे. आणि पुन्हा जर आपण जे बी घेतलं त्याची उगवण क्षमता पण चांगली, 1-2 किलोमध्ये 1 एकराच्या आसपास रान लागतं.
आज 10 सप्टेंबर 2025 रोजी तुमच्या ह्या कांद्याच्या चाळीची खराब होण्याची स्थिती काय? किती टक्के कांदा खराब आहे का खराबच नाही झालेला, हे सांगा.
म्हणजे खराबच नाही, जवळजवळ जसा टाकला तसंच आता आम्ही मार्केटला नेतोय. जेवढा कांदा मार्चमध्ये साठवलेला होता का तेवढाच कांदा, लय झालं तर 2-1% फक्त कांदे डागी कांदे निघतात, बाकी.
एका टेलर मागं किती कांदा बाजूला निघतो मार्केटला भरताना?
काही म्हणजे नाही, निगोशिएबल आहे ते, काहीच नाही निघत एकदम, एक घमिलं पण सुद्धा नाही निघत, एक 4 ते 5 किलो.
बरं, बाजारामध्ये काय दराची परिस्थिती असते आपल्या ह्या GM सीडच्या राजवर्धन कांद्याला?
बाकीच्या व्हरायट्यापेक्षा याचे भाव का 100-125 रुपयांना जास्तीत जाते. आता एवढे बाजार पडलेले आहे तरी बाकीच्या कांद्यापेक्षा याला म्हणजे मागणी चांगली आहे.
बाजारात काय दर गेला मागील आठवड्यामध्ये आपला कांदा?
मागील आठवड्यामध्ये हायेस्ट जो दर होता 1500, ते तोच आपल्या कांद्याला भेटायचा.
बरं, कोणत्या मार्केटला तुम्ही कांदा नेता विक्रीसाठी?
आम्ही राहुरीला नेतो, गोण्या भरतो, पुन्हा हे लूज कांदा भरतो वैजापूर संवत्सर, तिथं हायेस्ट दरच भेटतो याला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काजळी वगैरे काही आहे का कांद्याला?
नाही, काजळी नाही, म्हणजे जो गुलाबी कांदा आहे असाच आतापर्यंत आहे, काजळी का अजून तरी नाही.
सुरुवातीला काढल्यानंतर जो गुलाबी रंग होता कांद्याचा, तोच गुलाबी रंग आता आहे तसाच टिकून आहे का?
हो, तसाच आहे. आता गुलाबी जसा काढला होता का कांदे त्याच अजून तसाच रंग आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. कोणी शेतकरी जर म्हणले आम्हाला ही चाळ बघायला जायची, तुमचा मोबाईल नंबर सांगा परत एकदा.
9022489744.
गाव?
गाव सावखेडगंगा, तालुका वैजापूर.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.